नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आज आणि आजचा व्हिडिओ आहे आपला, आपलं सोयाबीन फुल अवस्थेत आलेला आहे आणि आज या प्लॉटला झालेले आहे चौवेचाळीस दिवस पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि ही उन्नती व्हेरायटी चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं झालं की आपल्याला फुला एकट दुक्कट फुल दिसायला सुरुवात होते, नाही का. पस्तीस दिवसापासूनच दिसायला सुरुवात होते एकट दुक्कट, आणि चाळीस पंचेचाळीस झालं तर भरपूर फुल दिसतात आपल्याला. आज आपल्याला फुल पहा किती दिसत आहे, चांगलं फुल दिसत आहे. आणि आपल्या ह्या प्लॉटमध्ये दोन दिवस झाले फवारणी झालेली आहे. अळी आलेली होती शेतकरी मित्रांनो, तुमच्याही सोयाबीनवर अळी आलेली असेल, काळ्या कलरची अळी असेल, उंट अळी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्या सोयाबीनवर अळी आलेली आहे. कारण की वातावरण ढगाळ वातावरण आहे, कुठे ऊन तपत आहे तर कुठे पाणी चालू आहे. जसं आज इकडे वातावरण पहा कसं आहे, ढगाळ आहे आणि पाणी चालूच आहे थेंब थेंब, आणि कुठे पाणी अजूनही चालू आहे, कारण की आभाळ खूप झाकून आलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर मी याच्यावर एक स्प्रे मारलेला आहे शेतकरी मित्रांनो, तो स्प्रे मारलेला आहे, ॲम्प्लिगो मारलेला आहे, कारण की अळी भरपूर होती. आणि दुसरं मारलं आहे बुरशीनाशक रोको आणि खाद दिला आहे शेतकरी मित्रांनो बारा एकसष्ट शून्य. तर अशी मी फवारणी केलेली आहे. तर तुम्ही पण लवकरात लवकर फवारणी करून घ्या, नाहीतर असा कातरा होऊ शकतो. आता ह्या कातरा वाढण्याचं कारण आहे शेतकरी मित्रांनो की आपल्याला वेळ नव्हता भेटत फवारणी करायला, कारण की वरचं जे पाऊसच चालू होता आणि वावरात फसन पण होती, या कारणानं आपली फवारणी लेट झालेली आहे. बरेचसे शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे आता, त्याला काही इलाज नाही, म्हणून जास्त कातरा आपल्या शेतामध्ये दिसत आहे. हे बघा अळी, हे बघा हिरवी अळी. आता आपण दोन दिवस झाले फवारणी केलेली आहे, ते हे अळी पाहू आता जिवंत आहे का काय आहे. तर हे बघा, हे अळी मेलेली आहे, हे बघा आहे. म्हणजे जसं एखादी अळी जर आपण टच केल्याबरोबर ते गुंडाळते, हे गुंडाळून नाही राहिली, हे आता मेलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता दुसरी अळी बघा, हे बघा पिवळी पडली. असं टच केल्याबरोबरच अळी अशी गुंडाळली पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे पिवळी पडली, हे पण जाणार. अळी मेलेली आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे बिमार पडलेली आहे. आपल्याला रिझल्ट मिळत आहे. तर तुम्ही पण लवकरात लवकर फवारणी करून घ्या शेतकरी मित्रांनो.
तर विषय आहे आपला फुलाचा. ह्या पिकाला म्हणजे हे जी व्हेरायटी आहे या व्हेरायटीला पांढरं फुल येतात. हे बघा, फुल बऱ्यापैकी पैकी फुल धरलेलं आहे. हे बघा, तीन तीन बोट बोटाच्या अंतरानंच फुल आहे आपल्या सोयाबीनला. बुड पहा किती जाडा आहे, हे बघा, बऱ्यापैकी फुल आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल प्रत्येक झाडाला फुलंच फुल आहे. हे बघा आहे. आणि पाऊस पण चालू झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या इकडे पाऊस आहे का चालू आता सध्यास? नक्की कमेंट करून सांगा. अशी व्हेरायटी आहे. यावर्षी परिस्थिती खूप नाजूक आहे प्रत्येक पिकाची. पाऊस जोरात येऊन राहिला शेतकरी मित्रांनो, नाही का? बघा, तुमच्या इकडं कशी मालाची परिस्थिती आहे नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर आपली मालाची परिस्थिती अशी आहे सध्याच्या कंडिशनले. आता नंतर काय होते काही माहीत नाही. समोर कशी अवस्था राहते. जास्तच पाणी आला तर हे पूर्ण फूल आपलं बुरशी येईल ना, सडून जाईल. कारण की हे फवारणी आपली काहीच काम करणार नाही. कारण की याला उघाड पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे. सूर्यप्रकाश जर नसला याची वाढ होणार नाही, फुलाचं रूपांतर शेंगी चलपीमध्ये होणार नाही, बऱ्याचशा गोष्टीला अडथळा येतो. तर फूल चांगल्या तऱ्हेने आपल्या सोयाबीनला पकडलेलं आहे. म्हणजे असं गुच्छल गुच्छल फूल आहे बघा, है ना. तर तिकडे तिकडल्या साईडने तुम्हाला फुलंच फुल दिसत असेल. तर पाणी बघा शेतकरी मित्रांनो, तिकडून इकडे पाणी येत आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा का तुमची यावर्षी पिकाची अवस्था कशी आहे, पराठीची हाल कशी आहे, म्हणजे काय म्हणते पराठीची पोझिशन आणि सोयाबीनची अवस्था काय आहे ते पण कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. यंदा खूप परिस्थिती नागू नाजूक आहे, म्हणजे जास्त पाणी झालेलं आहे. म्हणजे आपल्याला म्हणजे निंताय नाही, डावरणी नाही होऊन राहिलं, फवारणी नाही मारता येऊन राहिलं, काहीच नाही करता येऊन राहिलं, सगळे हात टेकले आता आपले, नाही. तर अशी गत झाली यंदा. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. पावसाला सुरुवात झाली आहे, पाऊस जबरदस्त पाऊस येत आहे. हे बघा पाऊस तुम्हाला पांढरं पांढरं दिसत असेल, हे बघा इकडून पाऊस येत आहे. तर ह्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.